नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज 1 जानेवारी 2026 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 515. मित्रांनो, आज नवीन वर्षाची सुरुवात. येणारं हे नवीन वर्ष आपल्याला आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं. आपली काही जी स्वप्न असतील, ज्या काही इच्छा असतील, आपची आकांक्षा ज्या असतील किंवा आपण काही जे संकल्प केले असतील ते सर्व या वर्षात पुरे हो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना. चला, आजच्या व्हिडिओद्वारे मी 11 प्रश्नांना उत्तर देणार. काही प्रश्नांची उत्तर अजूनही देणं माझ्याकडे बाकी आहे. उदाहरणार्थ एक मला अजूनही आठवतं, अशोक शिंदे हे सेवानिवृत्त अधिकारी आहेत, ते पुणे नाशिकहून त्यांनी मला पत्रव्यवहार केला आहे. एकदा त्यांना उत्तर दिलं होतं, पण त्यांनी पुन्हा काही कागदपत्र पाठवले, त्याच्या उत्तराचा मला अजूनही अभ्यास करायला तेवढासा वेळ झाला नाही. त्यांचं उत्तर यथावकाश मी देईनच. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न एक बिराजदार नावाचे ग्रस्त आहे. त्यांनी म्हटलं आहे की नियुक्ती दिनांक म्हणजे काय? त्यांचं असं म्हणणं, नियुक्ती आदेशाचा जो दिनांक असतो तो नियुक्ती आदेश का? तो नियुक्तीचा दिनांक नाही. नियुक्ती आदेश काढल्यानंतर तुम्ही केव्हा त्या ठिकाणी हजर होता, ज्या दिवशी तुम्ही हजर होता त्या दिवशीचा जो दिनांक आहे तो आपला नियुक्तीचा दिनांक आहे. थोडक्यात नियुक्ती आदेशाचा दिनांक हा नियुक्ती आदेश नाही, तुमचा नियुक्ती दिनांक नाही. चला, प्रश्न क्रमांक 2. <clears throat> हे प्रश्न यांचं म्हणणं आहे की हे जिल्हा परिषद कर्मचारी सरळ सेवा प्रवेश भरतीने झाली यांची नेमणूक, पहिला क्रमांक आला, परंतु हे इतरांच्यापेक्षा 15 दिवस उशिरा झाले, तर त्यांना म्हणत मला माझ्या सहकार्याची डेट मिळेल का? तर निश्चित आपले जे सेवा ज्येष्ठतेचे नियम आहेत 2021चे, त्या नियमाप्रमाणे पाय, जर तुम्ही सिलेक्ट लिस्टमध्ये म्हणजे जी निवड यादी दिलेली आहे त्या निवड यादीतील जे क्रमांकाप्रमाणेच आपली सेवा ज्येष्ठता ठरवली जाईल. फक्त काय, तिथे आपण वेळेवर हजर राहिलं पाहिजे. तर आपल्याला आपण नियुक्ती दिल्यापासून एका महिन्याच्या आत हजर होणं आवश्यक आहे. एक महिन्यात हजर होता येत नसेल तर त्याला मुदत घेतली पाहिजे. आणि जर तुम्ही मुदतीत हजर झालात आणि पण आपल्या सेवा म्हणजे आपली जी निवड यादीमध्ये यातला दुसरा क्रमांकाचा मनुष्य जर आधी जॉईन झाला असेल तर आपल्याला जो आपल्यापेक्षा जो निवड यादीमध्ये ज्युनियर आहे म्हणजे कनिष्ठ आहे तीच डेट आपल्याला मिळेल. आता आपण म्हटलं आहे की तो 15 दिवसाचा अनुभव विचारात घेतला जाईल का? तो 15 दिवसाचा अनुभव विचारात घेतला जाणार नाही, कारण तो 15 दिवस जाईल, तुम्हाला सेवाज्येष्ठता मिळेल, पण 15 दिवस जे आहेत त्यामध्ये तुम्ही काम केलेलं नसेल, त्यामुळे तो अनुभवासाठी धरला जाणार नाही. चला, प्रश्न क्रमांक 3. हे संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेमधून राधेश्याम जोशी नावाचे ग्रस्त आहे. त्यांना अर्जित रजा रोखीकरण देताना त्यांना कमी रक्कम दिलेली गेलेली आहे.
आणि म्हणून त्यांनी एक अर्ज पाठवलेला आहे, सविस्तर अर्ज केला आहे. अर्ज तर व्यवस्थित दिसतो आहे. तुम्ही अर्ज आपल्या महापालिका आयुक्तांकडे ताबडतोब करा, त्यांचं उत्तर काय येतं ते पहा आणि नंतर माझ्याशी जरूर तर संपर्क साधा. आपल्याला जर त्यांच्याकडून जर समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर पुढे आपल्याला न्यायालयात जाण्याची तयारी करावी लागेल. चला, प्रश्न क्रमांक 4. हा प्रश्न क्रमांक नाही, याच्याबद्दल त्यांनी एक विचारणा केलेली आहे. हे ज्ञानेश्वर जाधव आणि असाच एक प्रश्न अंजली जावळे म्हणून आहे, त्यांनी पण केला आहे की खाजगी शाळेतील जे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना जरी तिसरं अपत्य असलं तरी त्यांना अनुकंपा, म्हणजे उदाहरणार्थ एखादा खाजगी शाळेमधला शिक्षक आहे आणि तो खाजगी शाळेतला जर शिक्षक असेल तर तो सेवेमध्ये असताना जर त्याचं निधन झालं तर त्याला जरी 3 अपत्य असली तरी त्याला त्याच्या वारसांना अनुकंपा नियुक्ती देय आहे. म्हणजे ती काही त्यांना अनुकंपा नियुक्ती देता येणार नाही असं नाही, असा एक मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयावर त्यांनी सांगितलं व्हिडिओ करा, जरूर मी त्या निकालपत्र म्हणजे जजमेंट काढीन आणि त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. हे काय आहे? अनुकंपा नियुक्तीसाठी आपल्याला माहिती आहे, जो सेवेत असणारा कर्मचारी जर मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळते. पण त्याच्यावर शासनाची एक अट आहे की 31 डिसेंबर 2001 नंतर जर त्या कर्मचाऱ्याला जो दिवंगत झाला आहे त्याला जर तिसरं अपत्य असेल तर त्याच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. आता ही अट हे जे खाजगी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीत लागू नाही असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते लवकरच त्याचा व्हिडिओ करीन, फक्त जजमेंट मला ते डाउनलोड करून घ्यावं लागेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक 5. पण हा प्रश्न क्रमांक हे रत्नागिरीचे ग्रस्त आहेत, माने नावाचे, सुनील माने. आता यांनी यांचं म्हटलं आहे की कृष्णाजी काशीनाथ माने, कदाचित त्यांचे वडील असावे, हे प्राथमिक शिक्षक होते. हे 1/2/1983ला सेवानिवृत्त झाले आणि त्यांचं निधन झालं 27 फेब्रुवारी 2011ला. त्यांची एक अविवाहित मुलगी आहे रजनी कृष्णाजी माने, ती आता आहे 62 वर्षाची. आता त्यांनी काय केलं की आपल्याला माहिती आहे की शासनाने नुकताच जो आदेश काढलेला आहे त्या 7 जानेवारी 2025ला, त्याप्रमाणे अविवाहित मुलीला देखील कुटुंब निवृत्तीवेतन देण्याची तरतूद केलेली आहे. त्या दृष्टीने त्यांनी एक हे जिल्हा परिषद असल्यामुळे त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केला. पण 7/1 जानेवारी म्हणजे 7 जानेवारी 2025चा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये एक अनुक्रमांक 9मध्ये अट दाखवलेली आहे. काय ती अट आहे की अविवाहित जी मुलगी आहे ती त्या निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकावर अवलंबून आहे, अशा प्रकारचं डिक्लरेशन आहे ते निवृत्ती वेतनधारकांनी किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी हयात असताना करणं आवश्यक आहे.
आणि त्याच्या पुढची अट आहे संपूर्ण उत्पादन 7,500 अधिक महागाई भत्ता असे प्रमाणपत्र देणे आवश्यक. तर आता यातलं काय, मी तो शासन निर्णय पुन्हा एकदा वाचला, त्या अनुक्रम 9मध्ये हे निश्चित म्हटलेलं आहे की एखादी मुलगी अविवाहित मुलगी असेल तर ती जो निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती तेव्हा जेव्हा हयात असतील तेव्हाच त्यांनी डिक्लेरेशन देणार आहे, जरूर आहे की त्यांनी तशा प्रकारचं की ती मुलगी जी आहे अविवाहित मुलगी ती माझ्यावर अवलंबून आहे, अशा प्रकारचं दिलेलं नसल्यामुळे आपल्याला हे काही आपल्या जे अविवाहित मुलगी आहे मानेंची त्यांना मिळणार नाही असं जिल्हा परिषदेने सकृतदर्शनी हे निश्चित हा शासन निर्णयाप्रमाणे जी अट आहे ती आपल्या बाबतीमध्ये त्याचं पालन होत नसल्यामुळे आपल्याला ते नाकारलं. पण मी आपल्याला विचारतो, कारण आपण जे मेल पाठवले त्या मेलमध्ये हा खुलासा नाही आहे की जे श्री माने वारले, कृष्णाजी काशीनाथ माने, ते वारल्यानंतर त्यांच्या पत्नी होत्या, त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं का? त्या हयात आहेत का? हयात असतील तर त्यांच्याकडून अशा प्रकारचं डिक्लेरेशन घेता येऊ शकेल. तेव्हा नेमकी वस्तुस्थिती काय आहे ती पहा आणि जरूरच परवा जसा मला तुम्ही फोन केलात तर येत्या मंगळवारी पुन्हा एकदा फोन करा आणि मी सांगितलेली ती वस्तुस्थिती एकदा तपासून घ्या. चला पुढच्या प्रश्नावर करूया. हे शेजोळे नावाचे ग्रस्त आहेत, हे पोलीस कॉन्स्टेबल होते, यांना काढून टाकलं होतं पोलीस अधीक्षकांनी. त्यांनी अपील केलं मंत्री महोदयांकडे, मंत्री महोदयांनी ते त्यांचं अपील ॲक्सेप्ट केलं आणि त्यांना कामावर घ्या असे आदेश दिले आणि वेतनवाढी काही थांबवले, पण अद्यापही त्यांना कामावर घेतलेलं नाही. तर या संदर्भात शासनाने एक पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलं आहे आणि पोलीस महासंचालकांनी पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवले. या दोन्ही पत्राच्या शेजोळींनी कॉपी मला दिलेत आणि याच्यावर भाष्य करा. तर मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला पोलीस अधीक्षकांना दिलेला जो आदेश आहे त्याप्रमाणे त्यांना तुम्हाला कामावर हजर करून घ्यावंच लागेल. त्यांनी घेतलं नाही, आता शासनाचे आदेश आहे, शासनाच्या आदेशाची जर पायमल्ली होत असेल तर शासनाला एकदा कळवा की आता जर त्यांनी हजर करून झाली तर मला न्यायाधिकरणाकडे दाद मागावी लागेल आणि आपण मग महाराष्ट्र प्रशासनाकडे न्यायाधिकरणाकडे दाद मागवा. आपण मला फोनही केला होता, त्या फोनवर मी अशाच तऱ्हेची माहिती आपल्याला दिली. अधिक काही पाहिजे तर येत्या मंगळवारी मला जरा फोन करा. <clears throat> प्रश्न क्रमांक 7, हे नव्यानेच तहसील कार्यालयात लागलेत पुरवठा विभागामध्ये आणि त्यांनी काय लिपिक म्हणून लागलेत आणि ते त्यांना जे पुरवठा विभागाचं जे गोडाऊन असतं त्या ठिकाणी ते काम करतात. आता यांचं असं म्हणणं आहे, त्यांना तहसीलदार यांनी एक नोटीस पाठवली आहे की त्यांनी काहीतरी चुकीची माहिती दिली वगैरे सप्लाय इन्स्पेक्टरला वगैरे आणि म्हणून त्यांच्याचं एक्सप्लेनेशन त्यांनी मागवलेलं आहे. आता हे बरोबर आहे का, माझी किती चूक नाही असं त्यांना म्हणणं. आपली जर काही चूक नसेल तर आपण या नोटिसेला उत्तर द्या आणि आपली स्पष्टपणे बाजू मांडा आणि त्यामध्ये जे आपली बाजू मांडण्याकरता तहसीलदारांची पर्सनली भेट घेऊन देखील आपली बाजू समजून सांगा आणि मग त्यांचा जर खुलासा आपला ॲक्सेप्ट झाला तर काही प्रश्न नाही, खुलासा जर ॲक्सेप्ट झाला नाही तर कदाचित पुढे ते विभागीय चौकशी वगैरे करतील, त्यावेळी माझ्याशी संपर्क साधा. चला <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
हे शिर्डी नगर परिषदेमध्ये लागले होते, पहिल्यांदा क्लास 4 म्हणून लागले आणि मग त्यांना प्रमोशनही मिळालं वाहन चालक वगैरे म्हणून, परंतु त्यांना जात प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना जुलै 2015पासून वेतनवाढ रोखलेली आहे. आता मी आपल्याला सांगेन की आपल्या बाबतीमध्ये आपण जे म्हटलेलं आहे, एक 14/12/2022चा शासन निर्णय आपण उद्धृत केला आहे. तो शासन निर्णय कुठे मला शासनाच्या वेबसाईटवरून काही डाउनलोड करून घेता आला नाही. तो जो निर्णय आहे तो कृपया मला पाठवा. आता या संदर्भामध्ये मी सांगितलं हे आहे की ज्या अनुसूचित जमातीकरता त्यांनी घेतलं पण त्यांची जात प्रमाणपत्र अजून मिळालेली नाही, की व्हॅलिडिटी मिळालेली नाही किंवा ती रद्द झाली असतील, अशांसाठी अधिसंख्य पदं निर्माण केली आणि त्या अधिसंख्य पदावर यांची नेमणूक करावी, अशा कर्मचाऱ्यांना वेतनवाढी वगैरे मिळाव्या असा देखील शासनाने खुलासा केला आहे. आणि त्यासंबंधीचा एक 4 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी त्याच्याबरोबर दिलेलीच आहे. पण आपण जे म्हटलेलं आहे म्हणजे मला 14/12/2022चा शासन निर्णय पाठवा. आणि आता आपण म्हटलं आहे की जो तुम्ही इंडस्ट्रियल कोर्टामध्ये अर्ज केलेला आहे तो इंडस्ट्रियल कोर्टामध्ये अर्ज आहे तो चालू ठेवा. म्हणजे हे लिहिलं आहे धनंजय इंगळे यांनी मला मेल पाठवले, पण हे प्रकरण आहे साईनाथ सूर्यवंशींच्या बाबतीमध्ये. तर मी आपल्याला मगाशी म्हटलं आहे इंडस्ट्रियल कोर्टामध्ये जो अर्ज केला आहे तो चालू ठेवा, तिथे आपली बाजू मांडणार. आणि त्यानंतर मग मी आपल्याला सांगितलं की आपण विचारलं आहे नगर परिषद संचालनालयाकडून क्लॅरिफिकेशन मागावं, जरूर मागा, शासनाकडून तुम्ही स्पष्टीकरण मागायला हरकत नाही. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 14 ऑक्टोबर 2022चा शासन निर्णयाची प्रत मला पाठवा. त्याबरोबरच अधिक खुलासाकरता येत्या मंगळवारी मला या संदर्भात अधिक फोन करा. पण मी या निमित्ताने एवढंच सुचवीन, शिर्डी काही पुण्यापासून लांब नाही, तर एकदा सर्व कागदपत्रासह येऊन मला भेटा. त्याच्यासाठी माझी मुलाखतीची वेळ, तारीख व वेळ ठरवून घ्या. त्याच्याकरता वर्षा सावरखंडे नावाच्या ज्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा नंबर आहे 02025608163. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 02025608163. चला पुढचा प्रश्न क्रमांक 9. यांचं म्हणणं आहे की लोकसेवा आयोगाकडून यांची नेमणूक झाली अनुसूचित जाती म्हणून आणि यांना एक कार्यात्मक पदोन्नती मिळाली 9/12/2016ला मिळाली. त्यांना मग वरिष्ठ लिपिकाची मानीव दिनांक देखील त्यांना मिळाला. म्हणजे नेमणूक झाली 12/7/2022ला, पण त्यांना पदोन्नती मिळाली 9/12/2016ला, पण 15/10/2015पासून मानीव दिनांक देखील त्याला मिळाला असं त्यांचं. परंतु आता त्यांना 7 मे 2021च्या निर्णयाप्रमाणे त्यांना पुढे काही पदोन्नती दिली गेलेली नाही.
आता म्हणून त्यांचं म्हणणं हे बरोबर आहे का? तर मी एवढंच सांगेन या संदर्भामध्ये, आपण 7/5/2021चा जो शासन निर्णय काढलेला आहे त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, 25/5/2004 पूर्वीची जर ज्यांची सेवेमध्ये प्रवेश आला आहे त्यांची सेवा ज्येष्ठता कशी, 25/5/2000 रोजी ज्या तारखेची सेवा ज्येष्ठ असेल त्यानुसार पुढील पदोन्नती दिली जाईल. आणि 25 मे 2004 नंतर जे आले असतील त्यांना त्यांच्या सेवा प्रवेशाच्या मूळ सेवा ज्येष्ठतेमुळे दिली असेल. आपली नेमणूक 25/5/2004 पूर्वीची आहे, त्यामुळे 25/4/2004ला जी सेवा ज्येष्ठता असेल त्यामुळेच त्यानुसारच आपल्याला पदोन्नती मिळेल, आधी काही मिळणार नाही. पण मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की सध्या तरी तुम्ही जे दाखवले सकृतदर्शनी शासन म्हणजे विभागाचा जो निर्णय आहे तो योग्य आहे. पण या संबंधात अधिक खुलासा करून घेण्याकरता मगाशी जसं सुचवल्याप्रमाणे माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेऊन कागदपत्रासह येऊन एकदा मला भेटा. चला, प्रश्न क्रमांक 10. मी माहिती आहे की आपल्याला 31 डिसेंबर रोजी जे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि ज्यांची 1 जानेवारीला ज्यांचं इन्क्रिमेंट असतं त्यांना ते रिटायर झाल्यामुळे जे मिळत नव्हतं ते त्यांना देण्याच्या संदर्भात शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. त्याच्यावर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांना 1 जुलै 2025ला वेतनवाढ मिळाली आहे, तर 31 जानेवारी 2026ला सेवानिवृत्त होत आहेत, तर यांना काल्पनिक वेतनवाढ मिळेल का? काल्पनिक वेतनवाढ मिळण्याचा प्रश्न नाही, मिळणार नाही. 31 डिसेंबरला जे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांना जी 1 जानेवारी 2001 जानेवारीची जी वेतनवाढ असते ती मिळत नसते, पण ती देण्याकरता ती काल्पनिक वेतनवाढ म्हटले. आपल्या प्रकरणामध्ये तर आपल्याला 1 जुलै 2025ला मिळाले आणि त्यानंतर पुढची वेतनवाढ आपल्याला 1 जुलै 2026ला मिळणार होती, पण त्याच्या आधीच आपण रिटायर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला काल्पनिक वेतनवाढ मिळण्याचा प्रश्न नाही, ती मिळणार नाही. चला, शेवटच्या प्रश्नाकडून या. हे 31 मे 2016ला सेवानिवृत्त झालेले आहेत. यांचं म्हणणं आहे मार्च 2016ला 12 महिने पूर्ण होतात, तर वाढ मिळेल का? आता मी आपल्याला सांगितलं आपण 31 मेला आपली वेतनवाढ केव्हा आहे? जी वेतनवाढ मी हे जी काल्पनिक वेतनवाढ कोणाकरता आहे? जे कर्मचारी 31 डिसेंबरला जे झाले किंवा मी मगाशी सांगितलं जे 30 जूनला जे रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी आहे. आपण 31 मे 2016ला सेवानिवृत्त झालेले आहेत आणि आपल्याला जी वेतनवाढ होती ती केव्हा मिळणार होती? 1 जुलैला मिळणार होती. म्हणजे 1 जुलैपर्यंत आपली जी 12 महिन्याची सेवा झाल्यानंतरच वेतनवाढ मिळते, पण ती काही आपली सेवानिवृत्त झाली नाही, त्यामुळे आपल्याला काही वेतनवाढ मिळणार नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करा. पुन्हा एक वार यंदा पुढील वर्ष किंवा यंदाचं जे वर्ष आहे, हे जे भावी वर्ष आहे, ते आपल्याला आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं आणि सर्व आपले जे संकल्प असतील ते पूर्ण हो अशी इच्छा प्रकट करतो आणि तशी प्रार्थना ईश्वराजवळ करतो आणि आता येथेच थांबतो. नमस्कार.